यार टाइमपास केला ना अजयनी, तुम्हाला काय सांगू आता. यासाठी इकडे आला काय? हा ओ ओ कुठे चालले? अजून लाईन तशीच आहे, पण आमची गाडी 5 मिनिटांत भरलेली आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉग मध्ये. काय नाही मंडळी, आम्ही निघालो आज अक्कलकोटला. आता आम्ही चाललोय पहिले अजित पाटील, आम्ही पहिले त्याला घेणार आणि तर आम्ही निघलेलोच आहे, तुम्हाला माहितीच आहे. आरू पण आहे सोबत. आणि टाइमपास केला ना अजयनी, तुम्हाला काय सांगू आता. अजयला घ्यायला आम्ही बॉम्बरला आलतो, तर अजयने आमचा अर्धाच घालवला खाली बघ. काय नाही मंडळी, आम्ही आज चाललोय अक्कलकोटला. माझ्यासोबत माझा मित्र आहे, करते धरते अरुशेठ गायकवाड, आणि दुसरा करता धरता आमचा गेला आहे रेडबुल आणायला. तर काहीच आम्ही आज निघालोय अक्कलकोटला. खास मित्र आहे आपला, त्याला लग्नाला चाललोय डायरेक्ट अक्कलकोट. तर अचानक मध्ये भयानक असा आमच्यामध्ये ट्विस्ट आलेला आहे. भाई बोलते एकविरा माऊलीचा दर्शन घेऊन जावा. तर भाई बोला करणे का तो करणे का.
आई माऊली गो माझी माऊली गो माझे कारल्याचे एकविराय.
तर आम्ही आता पोचलेलो आहे पायथ्याशी. आमची गाडी तर लागलेली आहे. हे आमचं स्वर्ग. दर्शन वगैरे घेतो आणि पुढे भेटतो.
माझी माऊली गो माझे कारल्याचे एकविराय. आई माऊली गो
भाई बोलतो जाने का तो जाने का. अभी देखो हालत. <laughs> आजा पॉवरफुल आहे, आजा गावठी आहे.
गो माझी माऊली गो माझे कारल्या.
सकाळी वाजलेत 6 वाजता आलेत आणि भाई बोलतो जाने का तो जाने का. ये देखो भाई, पत्तू यायन गावरून आहे, पत्तू नुसता फटाफट चालतंय. वरती आलो आम्ही आता, काहीच गर्दी कमी आहे. आम्ही जातो पहिले दर्शन वगैरे घेतो. भाईच्या फास्ट झाले फासफूस, तरी भाई बोलतो जाने काय तो जाने काय, चलो फिर दर्शन वगैरे घेतो आणि पुढे भेटतो. तर गाईज आमचा एक नंबर दर्शन वगैरे झालेला आहे. 7 जणींच्या अंगात आलता भाई आणि तरकलेली नाही आपलं कधी बघितलं नाही म्हणून मला घाबरलो जरासं मी. आता मी कंट्रोल झालोय आता, म्हणजे लेवल झाली आपली, टेन्शन नाही आता. म्हणजे मला समजेल नेक्स्ट टाइम जरी मी आलो तरी मला समजेल. दर्शन वगैरे घेऊन आता आलेलो आम्ही खाली. आता आम्ही निघणार आमची धनूला घेऊन डायरेक्ट Solapur ला भेटू डायरेक्ट. तर तुम्हाला माहितीच आहे आपली गाडी CNG आहे. मग काय CNG भेटेल तर CNG टाकायची आम्ही गॅस आणि निघायचा. काय जा थांबलो इथे, तर बघूया रुपेश मिसळ म्हणून आज सजेस्ट केलं मित्रांनी. बघूया चव वगैरे कशी आहे. तर आम्ही आलतो, मित्रांनी आमच्या सजेस्ट केला होता रुपेश मिसळ म्हणून. तर आम्ही त्याचा पहिले टेस्ट करतो. दिसायला तर भारी दिसते आणि आता टेस्ट बघूया कशी लागते ना बाबा. बिझनेसमॅन आहेत मोठे, भुजी असतात. ए बोललं घाला, बोललं घाला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर आता आम्ही आलेलो आहेत Solapur गावामध्ये. पत्तू यांचा एक मामा राहतो, मामांच्या घरी इथं आलेलो आहेत आम्ही. आणि आता बॅगी वगैरे घेतो आणि थोडा फ्रेश वगैरे होतो आणि मग आम्ही पुढं ब्लॉग कंटिन्यू करतो. गाईज, हे आपले बंधू आहेत आणि हे मोठे आमचे करते धरते आहेत. तर पत्तूने गाडी पण घेऊन निघाले. कुठे चालला? हे कुठं चालला? गाडीतून आग निघते काय कशी? आम्ही आता आलोय Solapur ला. तिथं आम्ही थोडा आराम करणार, थोडा फ्रेश वगैरे होणार आणि तिकडनं आम्ही निघणार आहे अक्कलकोट. थांबा, मग पहिले तुम्हाला प्रथमेशचा मामा पण दाखवतो आणि प्रथमेश पण दाखवतो. हा आहे प्रथमेश आणि हे प्रथमेशचे मामा. काय बोलतो? <laughs> प्रथमेशच्या मामांच्या घरी आलोय. तर थोडा इथं नाश्ता वगैरे करतो, थोडा फ्रेश वगैरे झालोय, लगेच निघणार आपण अक्कलकोटला. पुढे भेटू. चला. यासाठी इकडे आला काय? हा, यासाठी आता पत्तू यांच्या मामाला घेऊन आम्ही चाललो थोडासा Solapur ला फिरायला. बघूया थोडा गोड पाणी इथला लई भारी लागतो म्हणते, तर मामाला घेऊन चाललो. हो, गोड पाणी लई भारी लागतो म्हणताय. थांब, पहिले मामांची नावच नाही मला माहित. नाव सांगा पहिले.
Wait a minute.
पहिले मामांची नावच नाही मला माहित. नाव सांगा पहिले.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
काय आहे?
प्रद्युम्न मामा.
प्रद्युम मामा. ठीक आहे, जरा आता मामांची ओळख झाली आहे, टेन्शन नाही रे. आणि त्याचा मित्र, मामांचे मित्र पण आलेत, Prathamesh, Prathamesh Jadhav diamond, diamond दिसता तुम्ही.
Prathamesh Jadhav.
<laughs> तर आम्ही निघालोय आणि पाठीमागे आमचे दोस्त निघालेत मामांची गाडी घेऊन. हो, हो. ओ ओ, कुठे चालले? <laughs> मामाने आणलंय आता आम्हाला. काय बोलतो मला? एक मस्तानी प्यायला आणलंय आम्हाला आता. मी आहे, अजित आहे, अरे भाई आहे, मी स्वतः मी आहे. त्यांना आता पिऊन बघतो कशी टेस्ट आहे. आम्ही आलोय मस्तानी प्यायला Solapur ला. प्रदीप मामा पिऊन बघतो.
हे कसं आहे तूच सांग भाई.
एक नंबर.
आवडला भाई?
नाज मस्त.
नाज मस्तानी. जर तुम्ही Solapur ला आलात तर नाज मस्तानी कोणाला पण विचारा, कोण पण तुम्हाला सांगेल. आणि खरंच एकदा पिऊन बघा होम मैदान पैशी, खरंच खूप छान आहे. मस्तानी फक्त बोला, लगेच येतील ते. माझा सांगा, डिस्काउंट भेटेल. कुठे भाई बाईक फिरवता? बोललो मला पण बाईक फिरायचे. भाई बोलतो बस फिरवताय, मग काय बस बाईक चाललं जरा फिरतो Solapur. हो आजा भाई, फुल मजा आ रहा है. पुष्प्याने आणलाय प्रद्युम मामाने आणि एक पार्टनर पण वाढलाय ना. आजा, कसं वाटतंय Solapur ला?
मजा आया.
आम्हाला गॅस टाकले. एवढी लाईन मोठी आहे ना, हे बघा लाईन किती मोठी आहे आणि ती पार तिथपर्यंत लाईन आहे, कमीत कमी अर्धा किलोमीटर असेल. तर बघूया, मामाच्या बलकी आम्हाला गॅस टाकणार आहे आता. खरंच मामा खूप तुमचे धन्यवाद, खरंच खरंच चांगला वाटला.
त्याचा पण.
बाबा तुझे मग खूप धन्यवाद, आम्हाला फुल सपोर्ट केला इथं आल्याबद्दल. आणि तुम्ही पण आता आमच्याकडे यायचा.
हा, नक्की.
आमच्याकडे आल्यावर आमच्याकडे अशीच होई नाही, पण आम्ही पोलीस बिलीस नाही, तुम्ही पोलीस आहेत, आम्ही नाही, आम्ही ग्रामीण माणसं आहेत. अजून लाईन तशीच आहे, पण आमची गाडी 5 मिनिटात भरलेली आहे. बाबा 5 मिनिटात गॅस भरली आमची. डायरेक्ट आता आम्ही जरा अक्कलकोटला आहे, पुढे भेटणार. सो काही रात्री वाजले 12:30 आणि आम्हाला खूपच भूक लागली आहे. आम्ही या हॉटेलात थांबलेलो आहे, गाडी मस्त पार्क करतोय आणि बघूया रूम मस्तपैकी भेटलेली, कारण खूपच झोप आले, भूक पण लागले. चाललं जेवण थोडंसं घ्यायला, कारण की इथला थोडासा बंद झालेला आहे जेवण वगैरे. तो रूमची काय अवस्था आहे. आणि आम्ही चाललो दोघंजण जेवण घ्यायला. सो काही रात्री आम्हाला खूपच लेट झाला होता आणि आम्हाला रूम घ्यायला तुम्ही बघितलं आहे 12:30 काहीतरी वाजलेले आणि मित्र माझे खूप दमले होते आणि इथं रूम पण कुठे भेटत नव्हती. तर काय करायचा, आम्ही एकदाची रूम भेटली आम्हाला, आम्ही पक्का फिरलो रात्री, रूम आम्हाला भेटली अक्कलकोटला आणि अशी रूम भेटत नव्हती काहीच. तुम्हाला काय सांगू, फुल खूप म्हणजे खूप दमलो होतं. हल्दीशी पण आलतो, लेट झालं जामच आणि पोर मित्र माझे दमले होते. आणि भाई बघा सकाळीच उठले, आंघोळ वगैरे फ्रेश होऊन झाले. तर आम्ही आता आलोय मंदिराच्या रस्त्याकडं. बघू आता पब्लिक किती आहे. थोडा थोडा वेळात आम्ही दर्शन वगैरे घेणार आणि पुढे भेटणार.
आता हा ब्लॉग इथे एंड करतोय. आता आपण भेटूया आजच्या नेक्स्ट ब्लॉगला, फ्रेश ब्लॉगला. पाहायला विसरू नका. धन्यवाद.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.